नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फड़णवीस यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापुर पश्चिम येथे आमदार किसन कथोरे यांच्या पुढाकाराने व सिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये angiography, TMT, dialysis, 2D echo, angioplasty, ECG तसेच विजन फ्रेंड साकिब गोरे यांच्याकडून मोफत नेत्र तपासणी इत्यादी शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी स्वतः किसन कथोरे यांनी आलेल्या रुग्णांची विचारपूस करत पाहणी केली. यावेळी आमदार किसन कथोरे, दीपक कथोरे, संजय भोईर, शरद तेली, मिनल मोरे, गणेश भोपी, साकिब गोरे, दिनेश भगत इत्यादी उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना किसन कथोरे यांनी आरोग्याबद्दल जनजागृती करत लवकरच शहरात 100 बेडचे रुग्णालय सुरू करणार असल्याचे सांगितले. सोबतच सिटी हॉस्पिटलचे डॉक्टर वैभव कोठारे यांनी किसन कथोरे यांचे आभार व्यक्त केले. मिनल मोरे व शरद तेली यांनी ठळक वार्ताशी संवाद देखील साधला. प्रतिनिधी राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, Thalak varta, बदलापुर.
या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय देवेंद्र फड़णवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून साई सिटी हॉस्पिटल यांच्या माध्यमातून आपण या बदलापूरकरांसाठी खास करून हे शिबिर आयोजित केले. सर्वसामान्याला न परवडणाऱ्या ज्या शस्त्रक्रिया आहेत, जे निदान करण्याच्या प्रक्रिया आहेत, त्याला खूप खर्चिक आहेत, त्यांना त्या लाभ व्हावा यासाठी या आरोग्याचं काम सुरू केलेलं आहे आणि निश्चितपणे चांगल्या प्रकारचं नागरिकांना त्याचा फायदा होईल. अजूनही नागरिकांना विनंती आहे तर जेवढे जेवढे असतील नागरिक यामध्ये कुठे त्रास कोणाला तर त्यांनी येऊन सगळ्यांनी सहभागी व्हावा. भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते सकाळपासून त्यात राबतात आणि चांगल्या प्रकारचे त्याला साथ.
बदलापुर शहरातले अनेक युवक असतील, अनेक महिला असतील, फिटनेसकडे तितकंसं लक्ष देत नाही. त्यांना आपण काय आवाहन कराल, कशा प्रकारे फिट राहिलं पाहिजे?
खरं म्हणजे मी आपल्याकडं योगा दिनापासून आपण एक खूप मोठं काम करतो. आमची मिनल मोरे सुद्धा त्याच्यामध्ये टीचर आहे. खरं म्हणजे प्रत्येकाने आता आपल्या आरोग्याच्या काळजीसाठी या विषयावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि त्यासाठी आपण बदलापूरमध्ये एक योगा भवन उभं करतोय, त्याची आपली मान्यता आता होते. पहिल्यांदा ते योगा भवन आपल्या बदलापूरमध्ये किंवा आपल्या ठाणे जिल्ह्यात पहिलं होते ते. त्यामुळे एक चांगल्या प्रकारचं मॉडेल करून माझ्या भगिनींच्या, माझ्या नागरिकांच्या, माझ्या आईवडिलांच्या या तब्येतीला त्याचा चांगला उपयोग व्हावा, त्यासाठी त्यांना जी गरज लागेल ते ते बदलापूरला मिळेल.
तर आप्पा, बदलापुरात एक चांगलं सुसज्ज असं रुग्णालयाची मागणी अनेक वर्ष केली जाते बदलापूरकरांकडून, जिथे मोफत आरोग्य सुविधा उपलब्ध होईल, शासकीय रुग्णालय, त्या धर्तीवर काय प्रयत्न झाले?
आपल्याला आता इथं राज्याकडून अंबरनाथला आपल्याला जे हॉस्पिटल लागतात त्या पद्धतीचं खास करून आपण नवीन पद्धतीने काही जे प्रक्रिया आहेत त्या करण्यासाठी आपण अंबरनाथ आणि बदलापूरच्या या ठिकाणी मध्यस्थी करण्याचा तो प्रयत्न करतोय. महिलांसाठी एक स्वतंत्र असं 100 बेडचं हॉस्पिटल बदलापूरला आपण करतोय. केवळ महिलांची तपासण्या त्या ठिकाणी होतील आणि महिलांनाच तिथशी प्रवेश दिला जाईल. अशा प्रकारचं पहिल्यांदाच ते आपल्याकडं सुरू होतंय. आणि त्याही पेक्षा माझ्या मतदारसंघातील तिन्ही तालुक्यांना फिरतं युनिट सुरू करतोय आरोग्याचं. फिरतं युनिट फिरत राहील आणि नागरिकांना जिथं गरज लागेल त्या ठिकाणी त्यांना उपचार केले जातील, प्राथमिक उपचार केले जातील आणि तातडीने त्यांना जर पाठवायचं असेल कुठे तर त्याची व्यवस्था केली जाईल. असं पहिल्यांदा आपल्या भागामध्ये आपण अशा प्रकारचे 3 युनिट मंजूर झाले आहेत. लवकरच ती वाहनं येतील आणि ते काम चालू होईल.
सर्वात पहिल्यांदा मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मी आपले जे आमदार आणि लाडके ज्यांना हक्काने आपण आप्पा म्हणतो त्यांचा धन्यवाद करू इच्छितो, कारण त्यांनी ही आपल्याला सगळी सोय करून दिलेली आहे. नागरिकांसाठी ज्या गरजेच्या गोष्टी आहेत, जसं आता आप्पांनी सांगितलं की खूप दुर्लक्ष होतं आजच्या जे आपलं जे जीवन आहे त्याच्यात प्रत्येकाला आपल्या आरोग्याकडे लक्ष देता येत नाही. त्यासाठी साई सिटी हॉस्पिटल आणि आपले आमदार जे आहेत लाडके आमदार कथोरेजी, त्यांच्याकडे ह्याने आपण 2D echo, dialysis, angiography, angioplasty जे आजपर्यंत कोणीही नाही दिलेलं आहे आणि या सगळ्या सुविधा आपण त्यांना फ्रीमध्ये देतो. आज कॅम्पमध्ये जेवढे पेशंट जे येतील आपल्याला त्याच्यातनं जे मिळतील, आपण अंबरनाथला जे साई सिटी हॉस्पिटल आहे तिथे त्यांना त्याच्यावरती त्याची मोफत आपण जे काही असेल ती ट्रीटमेंट आपण तिकडे करणार आहोत. आपल्या हॉस्पिटलला आपण लवकरच बाकीच्या ज्या सुविधा आहेत जसं बायपास वगैरे जे आहे हे लवकरात लवकरच आपण चालू करतोय. आता तिथे आपल्या हॉस्पिटलला कॅन्सरच्या ऑपरेशन ज्याला ऑन्कोसर्जरी म्हणतात, त्यानंतर केमोथेरपी जे असतात त्या चालू होतात. जर असंच सगळ्यांचा साथ मिळाला तर आपले अजून पुढचे विचार आहेत की कॅन्सर ट्रीटमेंट आणि कार्डियाकसाठी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला तिथे काम करायचं, कारण कित्येक वर्षापासून आप्पांचं मार्गदर्शन राहिलेलं आहे. अंबरनाथ बदलापूरमध्ये असं हॉस्पिटल नव्हतं की जिथे सगळ्या सुविधा एका छताखाली मिळतील. सगळ्यांना आपल्याला ठाण्याला वगैरे जावं लागायचं, ती ओढाताण, येणं जाणं, नातेवाईकांची ओढाताण हे थांबवण्यासाठी आपण अंबरनाथमध्येच हे मोठं सेंटर चालू करतोय आणि सगळ्यांची साथ असेल, आप्पांचं मार्गदर्शन असेल तर अजून आपण त्याला भविष्यात मोठं करण्याचं आपलं त्याचं मानस.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहतायत Thalak varta. जर आपण पाहिलं तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फड़णवीस यांचा वाढदिवस जो आहे तो संपूर्ण राज्यामध्ये साजरा केला जातो. याच दिनाचे औचित्य साधत आज आपण आलो आहोत बदलापूर पश्चिम येथील आमदार किसन कथोरे यांच्या कार्यालयामध्ये आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर एक सामाजिक बांधिलकी जपत आरोग्य शिबिराचं जे आयोजन आहे ते करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत शहर अध्यक्ष असणार आहेत बदलापूर शहराचे, महिला देखील आणि पुरुष देखील, आपण त्यांच्याच प्रतिक्रिया घेऊयात. सर्वप्रथम मिनल मोरे असणार, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊयात. मॅम, काय सांगाल, एक महिला असताना बदलापूर शहरातल्या महिलांना कशा प्रकारे आवाहन कराल, आरोग्य किती महत्वाचं आहे?
खरं तर तुम्हाला पत्रकारांना देखील माहीत आहे की कालच मी रील टाकली होती, ती माझ्या आरोग्याच्या संदर्भातच होती. मी वारंवार आणि सतत महिलांना सांगत असते की स्वतःच्या फिटनेसकडे तुम्ही लक्ष द्या. मी स्वतः योगा टीचर आहे, योगाचे क्लासेस देखील माझे चालू आहेत. आता मी जिथे जिमला जाते तिथे देखील मी योगाचे क्लासेस घेते. म्हणजे त्या निमित्ताने मी हा अवेअरनेस करत असते की महिलांनी स्वतःसाठी तरी 2 तास निदान काढले पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्या बदलापूर शहरामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज मुरबाड मतदारसंघाचे आपले नेते, आमचे मार्गदर्शक कथोरे साहेब यांच्या माध्यमातून एक आरोग्य शिबिर आम्ही आज इथे लावलेलं आहे. मला तर सकाळपासून महिलांचा देखील बराच रिस्पॉन्स मिळत आहे आपल्याला. त्यांच्या शुगरच्या चाचण्या झाल्या आहेत, बीपीच्या तपासण्या झालेल्या आहेत, ECG झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने खूप चांगला महिलांचा देखील याच्यामध्ये सहभाग आहे. आणि अजूनही तुम्ही बघता की तितक्याच आणि गर्दी चालू आहे. आणि तसंच भारतीय जनता पार्टीचे जिम्मेदार अध्यक्ष म्हणून मी स्वतः आणि तेली साहेब इथे सकाळपासून जातीने उपलब्ध आहोत.
आपल्यासोबत शरद केलीत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊया. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, एक चांगला अभ्यासू वकील, एक चांगला राजकीय नेता, वक्ता म्हणून त्यांची ओळख आहे. कशा प्रकारे शुभेच्छा द्याल आणि आजच्या या आरोग्य सेवा शिबिराबद्दल काय अधिक बदलापूरच्या जनतेला माहिती द्याल?
भारतीय जनता पार्टीचे नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आमचे नेते, आमचे मार्गदर्शक, कार्यसम्राट आमदार किसनराव कथोरे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी या भव्य अशा आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. साई सिटी हॉस्पिटल अंबरनाथच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक तपासण्या केल्या जात आहेत आणि या तपासण्यांमध्ये जे जे रुग्ण आढळतील त्यांची अँजिओग्राफी आम्ही मोफत करणार आहोत, त्यांच्या सर्व रक्त तपासण्या मोफत करणार आहोत, त्यांचं कोणाला डायलिसिस असेल तर डायलिसिस आपण मोफत करणार आहोत. त्यांच्या आता या ठिकाणी आपण बघताय 2D echo सारखी टेस्ट आहे, ती लगेच या ठिकाणी आम्ही मागे एक पेंडॉल केलेला आहे छोटासा आणि त्यामध्ये 2D echo देखील आम्ही काढून देतोय. ज्या ज्या महागड्या ज्या टेस्ट आहेत किंवा ज्या चाचण्या आहेत, ज्यांना खर्च खूप येतो, सामान्य रुग्णांसाठी त्या परवडत नाही, त्या देण्याचं काम आम्ही या शिबिराच्या माध्यमातून करतोय. देवेंद्र फडणवीस साहेबांचा जो काही वाढदिवस आहे तो संपूर्णतः हा समाजासाठी आम्ही हा साजरा करतोय आणि आमदार किसनराव कथोरे साहेबांचं मार्गदर्शन याच्यासाठी पूर्णतः आम्हाला मिळतंय.
निश्चितच आपण पाहिलं तर सकाळपासूनच या ठिकाणी नागरिक असतील आपल्या आरोग्याची चेकअप करण्यासाठी या ठिकाणी थांबले. सध्या चित्र आपण पाहू शकतो की मोठ्या संख्येने महिला असतील, पुरुष असतील, वयोवृद्ध असतील, ते या ठिकाणी येऊन या शिबिराचा जो आहे तो लाभ घेतात. तर आज आपण आलो होतो बदलापूर पश्चिम येथील बेलवली येथील किसन कथोरे आमदार यांच्या कार्यालयामध्ये. खरं तर सकाळपासूनच या ठिकाणी जर आपण पाहिलं तर नागरिक जे आहे ते मोठ्या संख्येने या ठिकाणी आरोग्य शिबिराचा लाभ घेत आहेत. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल सावेसोबत मी अनिकेत, Thalak varta, बदलापूर.